नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर स्वागत. मित्रांनो, महाज्योती फ्री टॅब योजनेसंदर्भातील महत्त्वाचा अपडेट आलेला आहे आणि सगळ्या विद्यार्थी बांधवांची प्रतीक्षा आता संपलेली आहे आणि टॅब योजनेसाठीची जी काही लिस्ट आहे तर ती आता पब्लिश झालेली आहे. आता नेमकं निवड झालेल्या विद्यार्थ्यांना कोणत्या दिवशी हे टॅब मिळणार आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळणार आहे की नेमकं आपल्याला टॅब कधी मिळणार आहे आणि ती जी लिस्ट आहे तर ती नेमकी लिस्ट कशी बघायची आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती लिस्ट. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण आलेलो आहे mahajyoti.org.in या महाज्योतीच्या अधिकृत वेबसाईटवर. तर या वेबसाईटची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अगदी त्या लिंकला क्लिक आपल्याला आपल्या स्मार्टफोनद्वारे या वेबसाईटवर सहजपणे जाता येईल. आता या वेबसाईटवर आल्यानंतर आपल्याला बघा या ठिकाणी सुरुवातीला होम टॅब दिसत आहे, अबाउट दिसत आहे, स्किल डेव्हलपमेंट आणि नोटीस बोर्ड, त्यानंतर टेंडर, RTI आणि कॉन्टॅक्ट. तर यापैकी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला हे जे काही नोटीस बोर्डचा ऑप्शन आहे तर याला आपल्याला क्लिक करायचंय. तर त्याला क्लिक करण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो आपण जी काही सहनशीलता दाखवलेली आहे आणि प्रतीक्षा केलेली आहे तर त्या प्रतीक्षेमुळे आपण सगळे अभिनंदनास पात्र आहे. कारण आपण एवढी सहनशीलता दाखवलेली आहे की 4-5 महिन्यापासून फॉर्म भरलेला आहे आणि रोज आपण वेट करत होता, वाट पाहत होता की लिस्ट कधी लागणार आहे. अनेक विद्यार्थी बांधवांनी वेळोवेळी व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स केल्या, त्याचबरोबर अनेकांनी व्हॉट्सअप ग्रुप पण आपला जॉईन केलेला आहे आणि तिथे पण वेळोवेळी विचारत होते की नेमकी लिस्ट कधी लागणार आहे आणि आपण सुद्धा याचा वेळोवेळी फॉलोअप घेत होतो. त्यातच आजच आपले एक सबस्क्रायबर विद्यार्थी मित्र आहे तर त्यांनी कॉमेंट्स मधून टाकलं होतं की सर लिस्ट पब्लिश झालेली आहे. आणि मित्रांनो, ज्यावेळेस मी वेबसाईट आज चेक केली तर मला असं दिसून आलं की खरोखर लिस्ट पब्लिश झालेली आहे. तर आता आपण नेमकं डिटेल बघूया की नेमकं या संदर्भातील जी काही नोटीस काय आहे, त्यानंतर लिस्ट कशी लागलेली आहे, कॅटेगरी वाईज कोणकोणत्या कॅटेगरीचे जे काही मार्क्स आहे ते किती आहे, तर याची सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा आणि विद्यार्थी मित्रांनो आता मात्र या व्हिडिओला लाईक करा, कारण हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे सगळ्यांसाठी, तर कृपया करून सुरुवातीला लाईक करा. तर बघूया आता एकदा नोटीस बोर्डवर जाऊया आपण. तर या नोटीस बोर्डचं जे ऑप्शन आहे याला आपण क्लिक करूया.
याला क्लिक केल्यानंतर स्क्रॉल करून आपल्याला खाली यायचं आहे आणि बघा या ठिकाणी 2 नंबरचा जो काही पॉइंट्स आहे, MSCET JEE NEET 2026 परीक्षा पूर्व ऑनलाईन प्रशिक्षणाकरता पात्र विद्यार्थ्यांची निवड यादी. अर्थात हे जे काही टॅब मिळणार आहे आपल्याला तर ते MSCET JEE NEET याची तयारी करण्यासाठी आपल्याला हे टॅब मोफत मिळणार आहे. तर अशा प्रकारची लिस्ट लागलेली आहे आणि या ठिकाणी बघा 27/11 म्हणजे 27 नोव्हेंबरला ही लिस्ट पब्लिश झालेली आहे, जवळपास कालच पब्लिश झालेली आहे. आता हे जे क्लिकचं ऑप्शन आहे तर याला काय करायचं आपल्याला क्लिक करायचं आहे, तर क्लिक करूया आपण या ठिकाणी. याला क्लिक केल्यानंतर नवीन एक पेज ओपन झालेला आहे आणि या ठिकाणी सुरुवातीला आपल्याला बघा या ठिकाणी एक सर्कल दिसत आहे आणि या ठिकाणी कॅटेगरी वाईज लिस्ट पब्लिश झालेले आपल्याला दिसून येईल. तर सुरुवातीला मित्रांनो बघूया आपण नेमकं सर्कल मध्ये काय म्हटलेलं आहे. डायरेक्ट आपल्याला नेमकी टॅब मिळणार नाही, परंतु या सर्कल मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे तर ते सुद्धा पाहणं गरजेचं आहे. तर बघूया आपण त्याला अगोदर ओपन करूया या सर्क्युलरला. तर बघा या ठिकाणी 27/11/2024 चे नोटिफिकेशन आहे किंवा परिपत्रक आहे. तर यामध्ये काय म्हटलेलं आहे की महाज्योती या संस्थेद्वारे JEE NEET MHT CET 2026 परीक्षा पूर्व प्रशिक्षणाकरता विद्यार्थ्यांकडून 27/6/2024 रोजी म्हणजे 27 जून पासून ते 10 सप्टेंबर पर्यंत ऑनलाईन अर्ज मागवण्यात आलेले होते. प्राप्त अर्जाची चाळणी करून प्रवर्गनिहाय व समांतर आरक्षण तसेच महाज्योती संस्थेच्या अटी व शर्तीनुसार पात्र असलेल्या 7000 विद्यार्थ्यांची निवड यादी महाज्योतीच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजे जवळपास 7000 विद्यार्थ्यांना आता टॅब मिळणार आहे. तर बघूया या ठिकाणी नेमकं पुढे काय म्हटलेलं आहे ते. तर आता आपल्याला खाली यायचं आहे. तर या ठिकाणी मित्रांनो आपल्याला दिसून येईल की हे वेगवेगळे प्रवर्ग देण्यात आलेले आहे, जसे NTB, NTC, NTD, OBC, SBC, VJNT. त्यानंतर या ठिकाणी आरक्षणाची टक्केवारी देण्यात आलेली आहे, कोणत्या प्रवर्गामध्ये कोणत्या प्रवर्गासाठी किती टक्के आरक्षण आहे आणि त्यांच्या एकूण किती जागा होत्या. जसे NTB च्या 560 जागा होत्या, म्हणजे 560 विद्यार्थ्यांची निवड केलेली आहे. NTC च्या 770, NTD च्या 420, OBC च्या 4130 विद्यार्थ्यांची निवड, SBC च्या 420 विद्यार्थ्यांची निवड, VJNT च्या 700 विद्यार्थ्यांची निवड. अशा प्रकारे टोटल 7000 विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे या फ्री टॅब योजनेसाठी.
तर आता विद्यार्थी मित्रांनो, नेमकं लिस्ट पुढे आपण बघणार आहे, तर त्याच्या अगोदर आता आपण बघूया की या ठिकाणी काही सूचना देण्यात आलेल्या आहे. तर या सूचना काय आहे बघा या ठिकाणी की दिव्यांग व अनाथ विद्यार्थी उपलब्ध नसल्याने रिक्त असलेल्या जागाकरता सर्वसाधारण प्रवर्गातील विद्यार्थ्यांची निवड करण्यात येत आहे. म्हणजे जे काही दिव्यांग आणि अनाथ विद्यार्थी होते तर ते न भेटल्यामुळे या ठिकाणी आता सर्वसाधारण विद्यार्थ्यांची निवड करण्यात आलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी दुसरा पॉइंट बघा, निवड झालेल्या विद्यार्थ्यांना महाज्योती मार्फत टॅब व सिम कार्ड वितरित करण्यात येणार आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला टॅब पण मिळणार आहे, सोबत सिम कार्ड सुद्धा मिळणार आहे आणि सिम कार्ड मध्ये डेटा सुद्धा फ्री मिळणार आहे. याबाबतची संपूर्ण माहिती विद्यार्थ्यांना वेळोवेळी महाज्योतीच्या संकेतस्थळावर परिपत्रकाद्वारे देण्यात येईल आणि अशा प्रकारची माहिती आपल्याला याच वेबसाईटवर देण्यात येणार आहे. तर त्यानंतर आता विद्यार्थी मित्रांनो आपण बघूया की नेमकी लिस्ट कशी आहे आणि त्या लिस्टमध्ये नेमकं काय काय दिलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता परत आपण बॅक जाऊया. बॅक गेल्यानंतर या ठिकाणी बघा आपल्याला दिसून येईल की कॅटेगरी वाईज या ठिकाणी लिस्ट पब्लिश करण्यात आलेली आहे. जसं सुरुवातीला OBC आहे, VJNT, त्यानंतर NTB, NTC, NTD, SBC. त्यानंतर खाली बघा, खाली पण देण्यात आलेले आहे की SBC, PWD आणि ऑर्फन. तर अशा प्रकारच्या लिस्ट देण्यात आलेल्या आहे. तर सुरुवातीची जी काही लिस्ट आहे ती एकदा ओपन करून बघूया आपण आणि त्यानुसार नंतर आपण कोणत्या कॅटेगरीचे आहे तर त्यानुसार त्या लिस्टला क्लिक करायचं आहे, म्हणजे ती लिस्ट ओपन होणार आहे. अर्थात विद्यार्थी मित्रांनो, आता बघूया आपण ही लिस्ट ओपन करूया. तर यासाठी आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर हे डाउनलोडचा ऑप्शन येईल, तर इथून डाउनलोड करून घ्यायची. डाउनलोड झाल्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारची लिस्ट आपल्याला या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. परंतु विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी सांगितलेलं आहे list of provisional selected candidates for JEE NEET MHCET 2024-25 under OBC category. तर OBC category ची जी काही लिस्ट आहे ते प्रोव्हिजनली सिलेक्टेड कॅन्डिडेट लिस्ट आहे, म्हणजे तात्पुरत्या स्वरूपात कॅन्डिडेटची सिलेक्शन झालेली लिस्ट आहे, हे मात्र तेवढं लक्षात घ्या. त्यानुसार आता पुढे बघा या ठिकाणी की सुरुवातीला सिरियल नंबर आहे, त्यानंतर रजिस्टर ID आहे, त्यानंतर या ठिकाणी नाव देण्यात आलेलं आहे, त्यानंतर दहावीचे काय किती पर्सेंटेज होते ते देण्यात आलेलं आहे, त्यानंतर डेट ऑफ बर्थ देण्यात आलेली आहे, त्यानंतर तुमची कॅटेगरी या ठिकाणी असणार आहे आणि या ठिकाणी जेंडर देण्यात आलेलं आहे.
तर आता आपण या लिस्टमधून आपलं नाव असेल तर त्या नावानुसार आपण या ठिकाणी चेक करू शकता किंवा या ठिकाणी आपल्याला जो काही रजिस्ट्रेशन ID देण्यात आलेली आहे, ही जी रजिस्ट्रेशन ID आहे तर यानुसार सुद्धा आपल्याला हे चेक करता येईल. तर रजिस्ट्रेशन ID नुसार चेक करा. ऑलरेडी ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरलेला होता तर त्यावेळेस तुम्हाला ही रजिस्ट्रेशन ID मिळालेली आहे, तर त्यानुसार चेक करा किंवा या ठिकाणी आपल्या नावानुसार सुद्धा आपल्याला हे चेक करता येईल. आता विद्यार्थी मित्रांनो, लिस्ट तशी खूप मोठी आहे, जवळपास 4-4.5 हजार OBC चे कॅन्डिडेट या ठिकाणी सिलेक्ट झालेले आहे, तर त्यानुसार ही लिस्ट असणार आहे. तर बघा या ठिकाणी जर आपण खाली गेलं तर या लिस्टमध्ये पर्सेंटेज बघूया आपण, शेवटचं पर्सेंटेज किती आहे. बघा जवळपास 364 पेजेसची लिस्ट आहे आणि या लिस्टमध्ये आपल्याला दिसून येईल की सुरुवातीला तिला 100% होते. अगदी सुरुवातीला मी बघितलं तर त्यावेळेस 100% पासून ही लिस्ट सुरू झालेली आहे आणि जे काही शेवटचा नंबर आहे तो 91%चा आहे. म्हणजे तब्बल 91% पर्यंतचे जे काही विद्यार्थी आहे तर त्या विद्यार्थ्यांना आता मोफत टॅब मिळणार आहे या योजनेअंतर्गत. त्यामुळे जर आपलं पर्सेंटेज OBC प्रवर्गामध्ये आपलं पर्सेंटेज 91% जर असेल तर तिथपर्यंत कट ऑफ गेलेला आहे. त्यामुळे आपण 100 ते 91च्या दरम्यान जर असाल तर आपल्याला हे टॅब फ्रीमध्ये मिळणार आहे. त्यामुळे या योजनेत आपण बसणार आहे आणि आपल्याला हे टॅब मिळणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपली कॅटेगरी कोणती आहे तर त्यानुसार खाली ज्या काही कॅटेगरीज दिलेल्या आहे वेगवेगळ्या त्यानुसार एकदा चेक करून घ्या आपलं या लिस्टमध्ये नाव आहे किंवा नाही. त्यानंतर आपला रजिस्ट्रेशन नंबरनुसार चेक करा आणि नेमकं जर आपल्याला आता OBC साठी 91% वर क्लोज झालेला आहे, होऊ शकतं इतर कॅटेगरीसाठी ते पर्सेंटेज कमी पण झालेले असू शकतात, तर त्यामुळे एकदा परत एकदा चेक करून घ्या. आणि अशा प्रकारे आता ज्या विद्यार्थ्यांचं या लिस्टमध्ये नाव आलेलं आहे तर त्या सगळ्यांचं TECHNO ATHARWA या YouTube चॅनलच्या वतीनं आपण हार्दिक अभिनंदन करतो आणि आपण दाखवलेला जो काही संयम आहे, पेशन्स आहे, त्याबद्दल परत एकदा सगळ्या लाडक्या विद्यार्थी मित्रांचं अभिनंदन. असेच आपल्या चॅनल सोबत कनेक्टेड राहा आणि विद्यार्थ्यांचे जे काही प्रॉब्लेम्स आहे तर ते प्रॉब्लेम जर आपण कॉमेंट्समध्ये टाकले तर निश्चितच त्या प्रॉब्लेमवर आपण वेळोवेळी आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड करणार आहोत. तर मित्रांनो जर ह्या सगळ्या गोष्टी, ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त कॅन्डिडेट पर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.